सभा होणार होती ओवसी यांची ती सभा होणार आहे का पोलिसांनी काही अटी शर्ती शिवाय सभा घेऊ नये अशी काही नोटीस आहे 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 आता फायनल काय काय की काल आम्ही इचलकरंजी कोल्हापूरला आमची सभा होणार होती त्यावेळी सुद्धा काही संघटनांनी हे निर्णय घेतला होता की आम्ही तिथे ओवसी साहेबांना पायही ठेवू देणार नाही आहे पण पोलिसांनी खूप चांगलं स्टँड घेतलं होतं की देशामध्ये कुठेही जाऊ शकतं एक खासदार आहे निवडून आलेले खासदार आहे फाईट टर्म एम पी आहे आणि ते सभा पाड पा पडली पा, पा, आणि पोलिसांनी खूप चांगला बंदोबस्त केलं होतं आज आमची सभा जे आहे ते अहमदनगर अहिल्यानगरला होणार होती आता सकाळी मला तिकडचे जे एस पी आहे सोमनाथ घरगेस आहेत आणि नाशिकचे जे आय जी आहे दत्ता करालेस आहे तेही अहिल्यानगर अहमदनगरला आलेले आहे आणि तिथे त्यांची मीटिंग सुरू होती त्यांनी आमच्याशी बोललं आहे आणि त्यांनी म्हटलं की आमची तयारी पूर्ण झालेली आहे आपण येणार असेल तर येऊ शकता पण त्यांनी विनंती केली आम्हाला की हे पुढे ढकलण्यात येऊ शकतं का तर त्या अनुषंगाने आम्ही डिस्कस केले आणि ओवैसी साहेबांचं म्हणणं हे आहे की काल जे प्रकार घडला तिथे आयला मोहम्मद ज्या प्रकारे अहमदनगरच्या एका रस्त्यावरती काढण्यात आली होती आयला महम्मद रांगोलीने आणि त्याच्यानंतर जे प्रकार घडला आता जवळपास चाळीस जे मुलं आहे ते त्यांना अरेस्ट करण्यात आलेलं आहे सिच्युएशन तिथे वोलटाईल असल्यामुळे ओवैसी साहेबांचं म्हणणं हे आहे की आत इतकं वोलटाईल सिच्युएशन म मध्ये जेव्हा मुले जेलमध्ये आहे त्यांचं परिवारवाले जे आहे ते हैराण आहे परेशान आहे आता अशा परिस्थितीमध्ये आम्ही जाऊन तिथे कोणत्याही प्रकारचा आम्हाला लॉ अँड ऑर्डर डिस्टर्ब करायचं नाही आहे आम्ही पीसफुल पद्धतीने तिथे जाऊन आमचं जे मत मांडायचं आहे ते मांडणार होते तर आता निर्णय घेण्यात आलेला आहे की आजची जे सभा है ते अमी पुड़े धकलत आहे ते आम्ही पुढे ढकलत आहे आता बहुतेक ही सभा नऊ तारखेला आम्ही पुन्हा तिथे येणार आहे कारण साहेबांचा जे दौरा ते आहे ते बिहारचा आहे नाहीतर ते आजची सभा आम्ही दोन दिवसानंतर घेतली असती पण ते नऊ तारखेची सभा आता आम्ही घेणार आहे याचा अर्थ हे कदापि हे होऊ शकत नाही की काही संघटनांनी हे मागणी केल्यामुळे आम्ही पीस लविंग आहे आम्हाला शांतता पाहिजे आणि जशा प्रकारची घाणेरडी राजनेती आम्हाला तिथे काही संघटनाद्वारा काही राजनैतिक पक्षांच्या नेत्यांच्याद्वारा बघायला मिळत आहे जे प्रक्षोभक भाषणं आणि स्टेटमेंट जे ज्या प्रकारे रिलीज करत आहे आता आम्हाला परमिशन मिळाल्यानंतर मी आम्ही जाऊ शकतो कोणी आम्हाला रोखू शकत नाही आहे पोलिसांनी ठीक आहे आट टाकलेली आहे की इतकं डी पाहिजे इतक्या लिमिटमध्ये तुम्हाला यायचं नाही ध्वनीचं लिमिट इतकं असायला पाहिजे काही तुम्ही बोलणार नाही हे आम्हाला एचलकरंजीमध्येही देण्यात आली होती पण तिथे काही वातावरण खराब होऊ नये म्हणून पक्षाने हे निर्णय घेतलेला आहे की आजची सभा आणि आजची जे मीटिंग वक्बोर्डच्या संदर्भात इथे होणार होती ते आज नाही होणार आम्ही पुन्हा ते नऊ तारखेला अहिल्यानगर अहमदनगरला जाणार सर इथून पुढे दौरा का असणार धुळ्याला पण एक सभा असं कळलं होतं धुळ्याच्या सभेचं काय अपडेट आहे धुळ्याला रॅली की सभा काहीतरी होणार नाही नऊ तारखेला आम्ही आता जे साहेबांनी सांगितलेले आहे की नऊ तारखेला आम्ही अहिल्यानगरला जाणार आहे आणि दहा तारखेला धुलेमध्ये सभा होणार आहे आता आम्ही पोलिसांशी चर्चा करू आणि एक खरी गोष्ट हे आहे की काही मुलं जे आहे जे अरेस्ट करण्यात आले आहे त्यांचं म्हणणं आहे की ते दुकान उघडत होते त्या जवळ उभे रा, राहिले होते आणि अचानक तिथे जे पथराव सुरू झाला आमच्या निदर्शनास असा आलेला आहे की हे सगळं सुनियोजित होतं प्लॅनिंग करून हे सगळं कालची जी घटना आहे <laughs> 30 ते प्लॅनिंग करून सगळं करण्यात आलेला आहे कारण सगळ्यांना माहित होत की बॅरिस्टर असदुद्दीन अवेसी साहेबांचे आज पूर्ण दिवस आम्ही अहिल्यानगर अहमदनगरला होते एक वर्क बोर्डाची मीटिंग होती खूप सारे उन्माय इक्राम जे आहे मौलाना लोक जे आहे महाराष्ट्रातून त्यांना बोलवण्यात आलेला होता सगळी तयारी स्टेज वेज सगळं रेडी आहे म्हणून काही जाणून बुझून कालचा हे करण्यात आलेलं आहे आणि आम्ही पोलिसांना एस पीना आय जीना विनंती केलेली आहे की याच्या मागे कोण षडयंत्र रचला होता की ज्या प्रकारे शहराचं वातावरण खराब करून आम्ही तिथे येऊ नये याचा मुख्य उद्देश एकच होता ते पोस्टर जे होतं ते जे लावलेले होतं रांगोलीवर आयला मोहम्मद जे टाकलेलं होतं ते निंदनीय आहेच पण याच्यामागे कोण होतं की ज्यांनी हे सगळं करून घडवून आणलं होतं की एकदा ते अरेस्ट झाल्यानंतर कोण होतं की जे रस्त्यावर आणलं लो मुलांना आणि रस्त्यावर ते बसून नि निदर्शन करत होते तर याच्या मागे आमच्याकडेही काही जाणकारी आलेली आहे की काही राजनैतिक पक्षांचा उद्देश हे आहे की एम आय एम पक्ष अहमदनगरला येऊ नये म्हणून ते काही संघटनांशी जाणून बुजून ते एक अलायन्स केलं आणि अलायन्स केल्यानंतर हे सगळा प्रकार घडलेला आहे आज काहीही अप्रिय घटना होऊ नये म्हणून आम्ही हे निर्णय घेतलेला आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमच्याकडे मोठी जबाबदारी जबाबदारी म्हणजे याच्यापेक्षा काय असू की मी महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे अलायन्स पक्षाचा अलायन्सच्या बाबतीत बघा जे आमच्या मागच्या अलायन्स एका इलेक्शन मध्ये होतं वंचित बहुजन आघाडीचे त्याचे वार जे प्रमुख आहे बाळासाहेब त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की एम आय एमशी करणार नाही आहे करे आता दुसरे जे पक्ष आहे ते दुसरे पक्ष आमच्याकडे अप्रोच झालेले आहे आम्ही वाट बघत आहे की जोपर्यंत रिझर्वेशनचा निकाल येत नाही की कोणत्या सीट कोणत्या रिझर्व एरियामध्ये जाणार आहे जोपर्यंत ते निर्णय होणार नाही त्याच्यानंतर आम्ही हे निर्णय घेऊ की आम्ही कोणत्या पक्षाशी काय हे की अनेक जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे कॉर्पोरेटर्स आहे, अजित पवार गटचे ते आमच्या पक्षात प्रवेश केलेले आहे आणि त्यांनी खूप मेहनत केली होती तिकडचे जे आमदार निवडून आलेले आहे जे आज आपल्या मालकाचाही ऐकत नाही आहे अजितदादांचाही ते ऐकत नाही आहे आणि ज्या प्रकारे ते प्रक्षोपक भाषणं तिथे करत आ, आहे सकाळी संध्याकाळी दुपारी रात्री उठल्यानंतर ते मीडियाला बोलवतात आणि काही ना काही असं प्रकारचे फालतू स्टेटमेंट्स ते करू लागलेले आहे मी एस पी साहेबांना सांगितलेलं आहे की माझी भा माझ्याकडे ही जीभ आहे आणि मीही चांगल्या रीतीने बोलू शकतो पण काही पक्ष असे आहे की त्यांना वाटत नाही त्यांना पाहिजे नाही की एम आय एम तिथे यायला पाहिजे का कारण आम्ही तुम्हाला खूप जबाबदारीने हे सांगतो की यावेळी जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थाचा निकाल येईल त्यावेळी आपल्याला कळेल की आमची किती मोठी ताकद तिथे तयार झालेली आहे त्याचा फटका कुणाला बसणार आहे हे स्वाभिकच स्वाभाविक आहे तुम्हाला दिसणारच आहे येणारा काळामध्ये पण काही षडयंत्र होतं हे नक्की आणि पोलिसांचाही असा संशय आहे की हे सगळं सुनियोजित हो होतं प्लॅनिंग करून हे केलेलं होतं ठीक आहे